नमस्कार मंडळी, स्वागत आहे Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल. थंबनेल जे सांगितलं आहे ना ते बरोबरच आहे. खरंच गरम पाण्यामध्ये नारळ टाकताच खरंच झाला चमत्कार. तर ही टिप्स ना मला माझ्या आईच्या आईने म्हणजेच माझ्या आजीने मला ही टिप्स सांगितलेली आहे. आणि चला तर म्हटलं बऱ्याच बहिणींना अशी माझ्यासारखी गरज पडू शकते, म्हणून म्हटलं चला आता तुमच्याबरोबर असा व्हिडिओ शेअरच करावा. तर मी ते नारळातून 35 रुपयाला नारळ दिला आहे दुकानदाराने, 35 रुपयाला, 20चा 35 रुपयाला झाला श्रावण महिन्यामध्ये नारळ. तर जाऊ द्या म्हटलं आता आपल्याला तर सगळ्यांसाठी हेल्प करायची आहे म्हणून मी 35 रुपयाचा नारळ आणलेला आहे. इथे नारळ मस्तपैकी असा सोलून घेतलेला आहे आणि नारळ असे दोन डोळे आहेत, सॉरी तीन डोळे आहेत. तर तुम्ही बघू शकतात जे वल्ला डोळा आहे ना, वल्ला डोळा, त्या डोळ्याला आपल्याला चांगलं असं इंजेक्शन द्यायचं आहे, म्हणजेच त्याला होल पाडायचा आहे. होल कशासाठी पाडायचा आहे तर त्याच्यातलं आपल्याला नारळाचं पाणी बाहेर काढायचं आहे. तुम्ही तसं पण नारळ गरम पाण्यामध्ये टाकू शकतात, पण मी नारळाचं पाणी ना जरा नारळ मला ताजा दिसला म्हणून तवरचं माझं बाळ म्हणलं की मम्मा मला नारळातलं पाणी दे, म्हणजे मी मध्ये मध्ये करणार नाही आणि तुझ्या व्हिडिओमध्ये तर मी बिलकुल पण येणार नाही, फक्त मला तू नारळातलं त्या पाणी प्यायला दे. म्हणलं ठीक आहे बाबा, बरं झालं तेवढं तरी समजलं, नाहीतर मला व्हिडिओज करू देत नाही येतो, सारखं मधी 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 करत असतो. फायनली नारळाला मी तर होल पाडलेलं आहे, आता तिथं काहीतरी अडकलेलं आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे रिटर्न थोडंसं त्याला थोडंसं टेस्टरने, माझ्याकडे दुसरं काही नव्हतं बरं का, मग मी तर टेस्टरचाच वापर करत आहे. तर मी इथे टेस्टर घेतलेला आहे आणि टेस्टरनं असं मस्तपैकी त्याला कडाने असे होल पाडून घेणार आहे. होल चांगलं पाडलं ना की म्हणजे नारळाचं पाणी आपल्याला बाहेर काढता येईल. आता फायनली आपलं होल मोठं पाडून झालेलं आहे. तर आता मी ग्लास घेणार आहे आणि ग्लासमध्ये ते नारळातलं पाणी सगळं काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात नारळातलं ते मगाशी होल पाडलं होतं ना, ते थोडंसं जरा कमी पडलं होतं बरं का, आणि त्याच्यामध्ये जे आपण आता होल पाडताना ते पाडतो ना, ते त्याच्यामध्ये नारळातलं थोडंसं साल त्याच्यामध्ये जाते आणि अडकून बसते, त्याच्यामुळे आपलं नारळातलं पाणी काय बाहेर लवकर निघायला तयार नव्हतं. आणि माझ्या पोराची मध्येच लुडबुड लुडबुड चालू असते बरं का, तो मला हळूच हाताने खुणवीत होता इकडून की मम्मा झालं का नाही, कधी काढते नारळातलं पाणी, दे ना प्यायला, नाहीतर मग मी मध्ये मध्ये येणार व्हिडिओच्या. अरे थांब बाबा म्हटलं, इथं काही नारळाचं पाणी निघायला तयार नाही. मग काय थोडंसं हळूहळू असं नारळ टेस्टर घेतलं आणि इकडून इकडून असं पाणी मस्तपैकी हलवलं बरं का. तर आता हे आपण नारळाचं होल जे पाडतो ना, फायनल तुम्ही थोडंसं कणकीच, आता ते होल जे आहे ना नारळाचं, तर तुम्ही त्याच्यामध्ये कणकीचा थोडासा गोळा करून त्या होलवरती चिटकू शकतात किंवा तुम्ही तसं पण नारळ पाण्यामध्ये शिजायला टाकू शकतात. म्हणजे आपण जे पाणी गरम पाणी करणार तर त्या गरम पाण्यामध्ये आपण ते नारळ टाकून देणार आहोत. आणि थोडंसं रिस्क काम आहे, तुम्ही ना कुकरला, बरेच जण बायका काय करतात तर कुकरला नारळ टाकतात शिजायला, वाफलायला.
ते तसं चुकून पण करू नका. तर हे नारळ आपल्याला काय करायचं आहे तर गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे. चला तर आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर इथं फायनली मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवरती एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं तुम्ही असं ठेवावं की त्याच्यामध्ये नारळ मस्तपैकी हसून खेळून राहिला पाहिजे, मध्ये उगाच त्याला अडचण व्हायला नको, त्याच्यामुळे पातेलं बी थोडंसं मोठंच ठेवा जेणेकरून त्याच्यामध्ये नारळ बसला पाहिजे. चला तर आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. इथं आता आपण इथं बघूया पाण्याला उकळी आलेली आहे का, नाही आलेली, पाण्याला बुडबुड्या सुटलेल्या आहेत. आता नंतर आपण चेक करूया. तर फायनली आपल्या पाण्याला उकळी सुटलेली आहे. आता आपण जो नारळ घेतलेला आहे सोलून, तो नारळ आता आपल्याला त्याच्यामध्ये डुबकी मारायला टाकून द्यायचा आहे. तर आपण ते नारळ काय करणार आहोत, आता त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून देणार आहोत आणि आपण कमीत कमी त्याला 20 मिनटं ते 25 मिनटं आपण मोठ्या गॅसवरती आपण त्याला चांगलं उकळून घेणार आहोत. तर कमीत कमी आता 20 मिनटं आपण त्याच्यावरती ठेवून देणार आहोत. तर आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे तर त्याच्यावरती आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला 20 मिनटं वाट पाहायची आहे. तर तुम्ही बघू शकतात नारळ कसा आपला चांगला खुलायला लागलेला आहे, चांगला डुबक्या मारतोय गरम पाण्यामध्ये. काय नाही हो, ह्याला त्रास द्यायचा नव्हता मला, पण मला खूप त्रास होतो या नारळाचं साल्ट काढताना. आता कसं गणपतीचं सीझन चालू झालेलं आहे आणि गणपतीच्या सीझनमध्ये मला नारळाचा जास्त वापर करावा लागतो. त्याच्यामुळे कसं आता 11 दिवस गणपती बाप्पा म्हणल्यावर 11 दिवस तर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मोदक तर करावंच लागतात. त्याच्यामुळे तर मला हे डोकं चालवावंच लागलं. म्हणून आता तुम्ही पण सेम अशीच प्रोसेस करायची आहे. आपण नारळ फायनली बाजूला काढून घेतलेला आहे आणि जरा थोडासा थंड होऊ द्यायचा, लई बी थंड होऊ द्यायचा नाही, जरा थोडंसं गरम गरमच ह्याच्यामध्ये चांगलं ह्याला खालून वरून ठेचायचं आहे. ठेचायचं आहे हो, म्हणजे त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे ना, म्हणून म्हटलं ठेचायचं आहे. ठेचू नका, हलक्या हाताने त्याला काहीतरी तुमच्याकडे जाड वस्तू असेल तर त्या जाड वस्तूनं किंवा बेळणं असेल तर त्या बेळण्याने हलक्या हाताने असं सगळीकडून त्याला मस्तपैकी ठोका. आणि फायनली तुम्ही बघू शकता आपला नारळ कसा निघत आहे मस्तपैकी. तुम्हाला सांगू का, जर तुम्हाला ह्याच्यावरची स्किन काढायची असेल ना तर तुम्ही चमच्याच्या साह्याने लगेच काढू शकतात. पांढरा शुपट नारळ आपला बाहेर तयार होतो. तुम्ही बघू शकता नारळ किती मस्त बाजूला निघालेला आहे. चला तर मग तुम्ही पण ही टिप्स नक्की वापरा आणि तुम्ही आतमध्ये सुद्धा बघू शकतात नारळ खराब बिलकुल पण निघत नाही, असं विचार करू नका. जर तुम्हाला अशी टिप्स वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकतात, कारण की नारळ फोडण्याने लवकर तसं निघत नाही, हाताला इजा पोहोचते. त्याच्यामुळे तुम्ही अशी प्रोसेस नक्की वापरा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.